मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बकासूर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आता बरड येथील पालखी तळाजवळ असणाऱ्या फाटीवरती आणि या ठिकाणी गोखळीकरांचं भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत ह्या भाग दुसऱ्यामध्ये. दादा, याचं नाव काय?
गोल्या.
गोले आहे. मित्रांनो, गाव कुठलं गोल्याचं?
मायणी.
मायणीचा गोले आहे. 9950 कोड आहे त्याचा. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय बरडच्या मैदानावरती या व्हिडिओच्या माध्यमातून. मागच्या वर्षी या बरडच्या फाटीवरती एक मैदान झालं होतं, त्या मैदानातले हे एक नंबरचे मानकरी. दादा, नाव काय आहे? सर्किट. आणि पलीकडच्या चेतन. आज कसं काय सर्किटचं नियोजन? ड्रायव्हरने केले आणि त्याचं ड्रायव्हरने केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ब्लेंडर. गाव कुठलं? निर्वांगीचा ब्लेंडर. कोणाबरोबर नियोजन आज? नंद्या कुठला? सरापवाडीचा नंद्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निरेकरांचा मोठा शंभू आणि बारका शंभू दोघं पण दाखल झालेले आहेत बघा. निरा, तालुका पुरंदर. दादा, नाव काय आहे? मित्रांनो, चिक्या आहे. गाव कुठलं चिक्याचं?
इट्टल चाललाय.
इट्टल चालला. इट्टल किती वेळात पाळणार आहे?
3 मध्ये पळणार आहे.
3 मध्ये. कोणाबरोबर नियोजन आहे?
इट्टल हा.
कोणाबरोबर नियोजन आहे विठ्ठलचं?
सोमंतळीचं वासरू आहे.
बरं, आणि ह्याचं कोणाबरोबर नियोजन आहे?
मुंबईवाल्याचं वासरू.
मुंबई. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते. काय कोणाकोणाला घेऊन आला आज? पाखरे. आणि पड्यालचं?
निशान.
निशान. आदत घरचं तयार केलं काय?
घरचे तयार केले.
किती वय आता? किती आदत आहे?
याचं पहिलंच मैदान आजच.
नाही नाही, तुमचं किती आदत आहे? तुमच्या हयात ह्याच्यातलं हयात चौथा आदत आहे का?
तिथं चार, चार.
बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज ही निशानभर पाळणार.
निशान घरचीच गाडी का?
घरचीच गाडी.
बरं, प्रेक्षकांना एकदा तुमचं नाव सांगा की.
रघुनाथ बाबू चव्हाण.
रघुनाथ बाबू चव्हाण. वय किती दादा?
वय 65.
65. मित्रांनो, 65 वय आणि चौथा आदत आहे त्यांचं.
चौथा.
बंदी हटल्यानंतर किती वय? तिसरं का चौथं आहे?
तिसरं, तिसरं.
बंदी हटल्यानंतर ते तिसरं, तिसरं आणि चौथं. बरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
काय सुंदर. गाव कुठलं सुंदरचं? मुंजवडीचा सुंदर. आणि हो सर्किटचं कसं काय नियोजन आहे आज?
सर्किट. सर्किटचा आहे माळशिरसचा बैल.
आणि सुंदरचं? डिस्कळचं बैल आहे व्हय. बरं बरं. दादा, ह्याचं नाव काय? संग्राम. गाव कुठलं संग्रामचं दादा? सदाशिवनगरचा संग्राम आहे. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
बारामतीचा आहे बैल.
बैल, त्याच्याबरोबर नियोजन केलं का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बावरे आणि शंकर आहे. गाव कुठलं बावरे शंकरचं?
बरं बरं. आणि ह्याचं नाव काय मित्र?
त्याचं शंभू.
शंभू. गाव कुठलं दादा? सांगोल्याचं. शंभू लय लांब आला राव. बरं, आमच्या बाबासाहेबांच्या गावावरून आला हा. बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे ना.
कोणाबरोबर दिसेल? हां, कुठला?
मोरजीचा बैल आहे. मोरजीचा बावऱ्या.
बाहुऱ्या. बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन. किती वेळ गटात आहे काय?
80 मध्ये.
80मध्ये. बरं, 5 नंबर चांगलं तास आलं आहे.
5 नंबर.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठलं? बोमपरांडा का? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
इथल्या ड्रायव्हरनच केलं.
ड्रायव्हरने केलं आहे. पहिलंच मैदान आहे काय आदतचं?
नाही ना, इकडचं विजुऱ्याला केला राहिला.
विद्रुला फायनल राहिला होता का? कोणाबरोबर पळाला होता?
भैरव.
बरं बरं. कुठल्या खांदी वादळ?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज कसं काय नियोजन ड्रायव्हरने केलं आहे? कोणाबरोबर तरी अंदाज कोणाबरोबर दिसेल?
सुंदर आहे बा.
सुंदर कुठला?
कुठला सुंदर काय सांगता ड्रायव्हर.
ड्रायव्हरने केलं. बरं, चला, शुभेच्छा. ह्याचं नाव काय अलीकडच्याचं?
ह्याचं नाव काय?
मेजर. आणि पलीकडचं आहे कुठलं गाव मेजर आणि बादलचं? निंबळक. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर कोण पळणार आहे?
आज पहिलवान बरी.
हां, आणि त्याच्याबरोबर पोपट्याबरोबर. चला, शुभेच्छा. दादा, ह्याचं नाव काय? रायबा. गाव कुठलं रायबाचं? बरडचं आहे का? आज कसं काय नियोजन? चांगलं. कुणाबरोबर? इथल्याच बैल आहे का बाहेरचं आहे? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ते नाव काय ते?
मंगल कार्यालय
माळशिरस. अक्षदा मंगल कार्यालय माळशिरस यांचा चिक्या. आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
चिक्यासारखा दिसतो म्हणून चिक्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हलवा, नाव काय ते? राणा. घेतलं काय आदत नवीन? बरं, कुठल्या खांदी? दोन्ही खांदे. मित्रांनो, राणा. आणि दुसरं कुठलं आणलंय? लकी. ह्याचं कसं काय नियोजन आहे राणाचं? बरं, चांगलं नियोजन. बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते दादा, नाव काय आपलं?
नवनाथ बाळासाहेब आडिगे.
कुठलं गाव?
अंद्रुड.
आंद्रुड. नाव काय आहे आदतचं?
सोन्या.
सोन्या. मित्रांनो बघा, सोन्या का नाव ठेवलं?
सोन्या आवडीनं आपलं.
आवडीनं ना? कोणासारखं दिसतोय? कोणासारखं दिसतोय?
हे गोटसरच्या.
गोटचा सर्जा. बघा मित्रांनो, कुठ पहिलंच मैदान आहे की तो मैदान आहे?
हे पाचवं मैदान आहे.
पाचवं. गुलाल किती झालेत?
गुलाल 2 झालं म्हणायचं.
दोन. कुठल्या कुठल्या मैदानात?
आंधळीत एक गट्ट पास केला.
हां, आंधळीत गटपास. आणि
आणि इथं बरडच्या गेल्या वर्षी जल्ला नाईकलाच आपलं 8 नंबरला राहिलं वासरू.
बरडच्या वेळेस ना? ह्याच्या बरडच्या मैदानात. बरं बरं. मित्रांनो बघा, सुंदर असं देखणं वासरू मैदानात आलं हे. आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज ह्याचं कोणसरच आहे.
कोणशेचा अंदाज कुठल्या गटात पडेल जर तर?
जर तर तिच्या पुढेच पडणार आहे.
30च्या पुढं आणि 40च्या आत का?
हो, 40च्या.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. आणि तास कुठला असेल?
तास आता पहिलं नाही ते दुसरं.
बरं, चला, शुभेच्छा. सर्किट. गाव कुठलं सर्किटचं? मलवडीचा सर्किट आहे. ह्याचं चेतक. सर्किटचं कसं काय नियोजन आहे? सोने. ह्याचं पलीकडच्याचं सोने करतं. बरं, चला, शुभेच्छा. ह्याचं नाव काय?
मालिंग.
महालिंग. आणि ह्याचं?
हरण्या.
हरण्या. गाव कुठलं? आज कसं काय नियोजन आहे दोघांचं?
वेगवेगळे पैरे आहेत. बरं, चला, शुभेच्छा. आता नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाकोणा घेऊन आलाय?
आज सरकार आणि राजाला घेऊन आलो.
सरकार माळशिरसचा आहे ना?
हा, माळशिरसचा, मांडव्याचा.
मांडव्याचा. आणि पलीकडचा?
पलीकडचा राजा मांडव्याचा आहे ते.
राजा. सरकारचं कसं काय नियोजन?
सरकारचं नियोजन केलंय चांगलं, टॉपचं नियोजन आहे.
आणि ह्याचं पलीकडचं? राजा.
राजाचं पण राजा आदत आहे आणि सरकार दुसरा आहे.
दुसरा आहे. वाटत नाही का हो? राजा मोठा वाटतोय.
हा, बारीक आहे बैल.
बारीक आहे. बरं, चांगलं नियोजन केलं ना?
हा, पब्लिकला चांगला पळतो.
तुमचं नाव काय दादा?
रोहन देवकर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. टेवाडीचा रायबा पण आला. आणि ह्या आदतचं नाव काय?
तलवार.
तलवार. बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन इथलंच आहे.
ह्याचं कुणाबरोबर नियोजन आहे?
ह्याचं मथुर.
मथुर. आणि ह्याचं तलवारचं?
सर्जेराव म्हणून.
सर्जेराव म्हणून आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. किती आणलेत बैल आज? दोन. का आदत आहेत का कसे आहेत?
आदत एक, दुसरा एक आदत आहे.
बरं, आदत कुठला आणलाय?
आदत दबंग.
दबंग. आणि दुसरा?
दुसरा जपान.
कसं काय नियोजन आहे? वेगवेगळे का एकत्र आहे?
एकत्र पळणार.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा बरडच्या फाटीवरती दाखल झालेला आहे.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.